नमस्कार. अक्कलकुवा तहसीलदारांना वाघ दिसल्याचा दावा, पिपरीपाडा शिवारातील घटना, पावलांच्या ठशांचा शोध. पिपरीपाडा शिवारातून जाताना रविवारी रात्री तहसीलदार दिलीप गांगुडे यांना वाघ दिसल्याचा दावा त्यांनी केला. गावात येऊन त्यांनी ग्रामस्थांना ही बाब सांगत सतर्क राहण्याचे आवाहन केले. ग्रामस्थांनीही या भागात वाघ असल्याचे व वेळोवेळी दृष्टीस पडल्याचे तहसीलदारांना यावेळी सांगितले. दरम्यान मेवासी उपवन संरक्षक विभागाचे पथक संबंधित भागात जाऊन वाघाचे ठसे मिळतात किंवा कसे याची चाचपणी केली, परंतु पावसामुळे ठसे मिळून येण्यात अडचणी आल्याचे सांगण्यात आले. अक्कलकुवा तहसीलदार दिलीप गांगुडे रविवारी हे वडफळी येथील शासकीय आश्रमशाळेत जाऊन वडफळी देवगंगा नदीच्या पुराच्या पाण्याची पाहणी करण्यासाठी गेले होते. आश्रमशाळेतील मुलांना सुरक्षित स्थळी पोहोचून ते परतीला निघाले. देवगोई घाटातील रस्त्यावर कोसळून पडलेली झाडे, दरड हटवण्याच्या कामाची त्यांनी पाहणी केली. रात्री 11:30 वाजच्या दरम्यान परतीच्या मार्गावर असताना पिपरीपाडा येथील मक्याच्या शेतातून वाघ निघून वाहनाच्या समोरून रस्ता ओलांडून तो पलीकडच्या ऊसाच्या शेतात गेल्याचे त्यांनी सांगितले. ग्रामस्थांनीही वाघाचे वारंवार वास्तव्य असल्याचे सांगून शेळ्या फस्त केल्याचे तहसीलदारांना यावेळी सांगितले. मेवासी वन विभागाचे उपवन संरक्षक लक्ष्मण पाटील यांनी सांगितले की तहसीलदारांना दिसलेला प्राणी खरेच वाघ होता का याची चाचपणी करण्यासाठी पथक त्या भागात गेले. जेथे तो प्राणी दिसला त्या भागात ठसे शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु सततच्या पावसामुळे ठसे मिळण्यात अडचणी आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.